तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातून येणाऱ्या मराठा बांधवांना वाहतुकीचा अडथळा होऊ नये यासाठी कोणते रूट आहेत, पार्किंगची सोय कशी आहे हे सांगणारा हा रिपोर्ट.
Maratha क्रांती मोर्चाच्या निमित्तानं मुंबई भगवी होणार आहे. जवळपास पुणे, सोलापूर, कोल्हापूर, औरंगाबाद आणि कोकणातले सगळे मराठा बांधव आणि भगिनी मुंबईत दाखल होणार आहे. मी सध्या उभा आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवे, जिकडे मुंबईत समाप्त होतो त्या महामार्गावर. याच मार्गावरनं अनेक मराठा बांधव आहेत ते मुंबईत दाखल होतील. आणि माझ्या डाव्या बाजूला जर आपण पाहिलं तर वडखळ नाक्यावरनं देखील तळ कोकणातली लोकं आहेत ते मुंबईत दाखल होतील. चला आज मी तुम्हाला दाखवणार आहोत की मुंबईत आल्यानंतर मोर्चापर्यंत कसं जायचं, कुठे गाडी पार्क करायची, ट्रेनची व्यवस्था कशी आहे, कुठल्या प्लॅटफॉर्मवर कुठल्या स्टेशनवरनं ट्रेन पकडायची आपण तुम्हाला दाखवणार आहोत. चला मग पाहूया कशी व्यवस्था केली ती. मुंबई पुणे एक्सप्रेसवे उतरल्यानंतर तुम्हाला पहिला टोल नाका लागेल तो खारघरचा टोल नाका, परंतु इथे लहान वाहनांना टोल माफ आहे, तुम्ही सरळ जाऊ शकता टोल न भरता. आणि त्यामुळे इकडे ज्या वाहनं येतील लहान वाहनं त्यांना सरळ इकडे परवानगी आहे आधीपासूनच. परंतु जी मोठी खाजगी गाड्या असतील किंवा एस टी असतील अशा वाहनांना देखील इकडे टोल भरावा लागणार आहेत मोठ्या. परंतु हा टोल नाका क्रॉस केल्यानंतर तुम्हाला पुणे आणि सोलापूरचे जे मराठा बांधव असतील त्या मराठा बांधवांसाठी सेंट्रल पार्कला जाण्याचा हा एक मुख्य रस्ता असणार आहे. चला जाऊया. मराठा क्रांती मोर्चासाठी मराठा बांधव आहेत ते मुंबईत दाखल होऊ लागलेले आहेत. माझ्यासोबत काही मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेऊया कुठून आलेले आहेत आणि कशी त्यांची व्यवस्था करण्यात आली. मला सांगा, तुम्ही कुठून आलेला आहात?
आम्ही लातूरून आलोत सर.
लातूरवरून.
लातूरून आलोत सर.
किती गाड्या आलेल्या आहेत तुमच्या?
कमीत कमी आमच्या मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आमच्या गाड्या आलेल्या आहेत. कमीत कमी सतरा ते वीस गाड्या आलेल्या आहेत.
आता आपण येऊन पोहोचलो आहोत ते खारघरच्या सेंट्रल पार्क मैदानामध्ये आणि जवळपास हा संपूर्ण परिसर आहे तो मराठा मोर्चाच्या निमित्तानं पार्किंगसाठी उपलब्ध करण्यात आलेला आहे. याच परिसरात आहे ते पुणे आणि सोलापूरकरांना पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही इथे गाडी पार्क करा आणि गाडी पार्क केल्यानंतर तुम्हाला स्टेशनकडे जाऊन हार्बर लाईनवरनं ट्रेन पकडावी लागेल मोर्चापर्यंत जायला. खारघरच्या सेंट्रल पार्क मैदानात गाडी पार्क केल्यानंतर आता पुढचा प्रवास आहे तो रेल्वेने करायचा आहे. खारघर स्टेशनवरनं रेल्वे पकडल्यानंतर तुम्हाला कॉटन ग्रीन या परी स्टेशनवर उतरावं लागेल किंवा रे रोड या स्टेशनवर उतरून तुम्हाला जिजामाता उद्यानपर्यंत चालत जावं लागेल. याच खारघर स्टेशनवरनं तुम्हाला ट्रेन पकडायची आहे गाडी पार्क केल्यानंतर.
मी सध्या आलेलो आहे खारघर स्थानकावर. याच स्थानकाचा वापर करून आहे ते मोर्चाच्या दिशेने जायला सोयीस्कर असा एक प्रवास म्हणावा लागेल. प्लॅटफॉर्म नंबर दोन वर तुम्हाला सी एस टीकडे जाणारी ट्रेन पकडायची आहे. या ट्रेनच्या माध्यमातून तुम्ही मोर्चापर्यंत अगदी सहजरित्या पोहोचू शकता. सी एस टीकडे जाणारी ट्रेन तुम्हाला प्लॅटफॉर्म नंबर दोन वरनं पकडायची आहे आणि या ट्रेनच्या माध्यमातून तुम्ही रे रोड किंवा कॉटन ग्रीन या स्थानकावर उतरून मोर्चाच्या दिशेने जाऊ शकता.